एवढं
तुम्हाला कसलं करायचं तसलं करा.
तुमच्या आहे ना, माझं नाही काय का माझं नका.
काय चाललंय? काय परताय चाललंय काय?
अंड फु अंडे अंड फुडून अंड्याचं कालवण चाललंय.
किती अंड्याचं फोडलं?
अंडी सहा फुडली ते का.
होय का?
हो.
हा, भाकरी केल्या का?
भाकरी केली की.
लगा किती भाकरी केल्या?
भाकरी केल्या चारच.
लगा आज दुपारला का जेवण नाही काय नाही, दिवसभर माणूस वन वन फिरू लागा.
आता हाय की बा तुमच्या वाटणीच राहिलं.
लगा बारामती स्टेशन बघितलं मी, बस स्टँड बस स्टँड.
काय? हा बघितलं नाही, किती वेळा तर बघितलं.
काय लागा खरंच लगा सुख लागल्यावर कसं व्हायचं? हा,
असं मोठं मोठंच करते मी, करते बाय बारकी
सासूला सुख. अगं बया, पण काय चाललंय, कसं काय चाललंय, काय काय करताय, काय काय टाकताय, सगळं सांगा आम्हाला.
त्या करते. काय नाही, चटणी आपले घाटी मसाला एकदम झणझणीत. आणि त्याचं कालवण मिळवण्यासाठी आपला इसूर आहे बघा. कसं टाकायचं ते बी सांगते आता व्हिडिओ मधून तुम्हाला. तुम्हाला कालवण घेऊ द्या करून आधी. चाललंय बघ बनवायचं. मिठाचा अंदाज लागत नाही, आणि झालं तर चालेल.
टोपणानेच मीठ टाकताय का? चमचा नाही, काय नाही, काय नाही, काय लाग कारभारीन तू बी.
कांदा चिरला की माझ्या आल्या डोळ्यातनं पाणी.
तुझं मला काय डोळ्यात पाणी आलं
तिला दे की.
कुणाला द्यायचं की परत मीठ टाकलं काय?
लगा. भाकरी कालवण काय कारभारीन काय नक्की काय आहे लक्का?
का जेवायला लागणार नाही संध्याकाळच, भुका लागते की माणसाला.
होय का?
तर आज दुपारी नुसता भात खाल्लाय ते मग भुका लागते त्या.
बघा, होय का?
हा.
आणि दिवसभर आमचं कोण म्हटलं का पोटात तुमच्या काय हाय की नाही?
तुमच्या लय आहेत की. दिवसाचं माणूस सकाळचं लय जेवत नाही, पण संध्याकाळचं पोट भरून जेवत.
होय का?
सकाळचं काय जेवणच जात नाही.
काय आता तो असं कुणाला काढलं ती?
लेकराला शिवाय स्वराला.
स्वराला बघा.
पुढच्या वर्षी ऐक स्वामी.
पुढच्या वर्षी स्वामिनी. आज बघा स्वामींचा मी जन्म दाखला काढला. स्वामिनी दत्तात्रय वावरे नाव.
सेंड पाणी भेटलं का नाही?
नाही ना, फोन नाही, काय नाही, काय नाही, कोणाचा फोन येत नाही आपल्याला, काय नाही. कसं काय स्वरा, काय खाती या? अंडा बुर्जी. अभ्यास केला का?
भाकरी घालते पोट भरून देऊ का भाकरी?
अभ्यास केला लगा आजीची मजा आहे का नाही ग? मग काय तर. होय काय आज लक्का
गाठी मसाला आहे. गरम पाणी करायचं, त्यात आपला ही म्हैसूर टाकायचं.
नाही, तू काय म्हण,
बघा आता कालवून एक नंबर.
तुमच्या हातचं आईच्या आणि तुझ्या हातचं कालवण चांगलं होतं,
हो, आई चांगले करते माझ्यापेक्षा.
एकच नंबर.
मटण कसं झालं तरीच
हे कुठं कोण केलं?
आदल्या दिवशी आम्ही दोघींनी केलं, दुसऱ्या दिवशीच
आईने केलं तो बाहेर चालतं. दुसऱ्या दिवशी नाही खाल्लं मी.
हा
टायमिंग गाव नाही. पाहुणी ही आलेली, पाहुणी आलेली, त्यांना जेवाय
कुठं मटण तरी होतं, नुसतं मुडकं होतं तेवढं.
मुटकं
त्याचं तेवढं
वाढायचं.
नाही वे खाल्लं.
तेच की मुडक्याचं केलं तर पोलीस ठेवलं.
पाहुण्याला ठेवून आपण खायचं असतं का सांग की. हा आता बघू एखाद्या दिवशी आपल्यालाच कापू एखादा बोकाड.
हा ना आपल्याला उद्या कापू.
काय होतं जत्रा खात्रा असली खाय गावत नाही गाई. पाहुण्यांना बघायचं का आपण खायचं?
उद्या कशाला कापा कोंबडी करू बिर्याणी.
तरी लय जण जोडधर माझं कोणाला सांगितलं नाही मी, हे का नाही?
नका बिर्याणीला आणू चिकन, कालवण करायचं असलं तर कोंबडी कापू, असं करू.
आईच्या
रस्ता चांगला लागतो कोंबडीचा.
हम्म.
रविवारी कापू, नाही तर शुक्रवारी, शुक्रवारी कापू.
दुसरी सासूच झाली या.
हो
असून द्या. कसं काय मग, काय म्हणती कारभारी?
काय नाही चाललंय कालवण करायचं. हो का कसं आहे घाटी मसाला कालचा बनवलेला या घाटी मसाला.
आज लागा खास तो कारभाऱ्यासाठी काय बोलती या.
हा हे रात्री बनवलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. अशी भाजी टाकायची कढायला, असं पाणी गरम करून घ्यायचं. हो का ह्या दोन चमचा इसरू टाकायचा. जशी भाजी एवढी भाजी असेल ना एवढं इसरू टाकायचं तुमचे. हो का आपण आता दोन चमचे इसरू टाकणार.
ही सूर मध्ये नक्की काय असतं ती सांग,
इसरू मध्ये बरेच प्रकार आहेत.
गैरसमज होतो.
रात्रीच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलंच असेल का, डाळ आहे हरभऱ्याची, बाजरी आहे, तांदूळ आहे, खडा मसाला आहे, गरम मसाला आहे, तीळ आहे, खसखस आहे. खडा मसाला सगळं प्रकार आहे इथे त्यातलं. ते भाजी एक नंबर.
त्यातल्या दोन वस्तू अशा आहेत की तिला माहित नाही त्या नाव मी सांगितलं नाव तिला, आणि त्याने टेस्ट लई ती येसूरला
कशानं कस्तुरी मेथी
नाही, ती दुसऱ्या वस्तू आहेत दोन, ते तुला नाव माहित नाही ते.
नका असं गरम पाण्यानं असं खलून घ्यायचं, त्यात टाकायचं, भाजी तुमची मिळून पण येते, भाजी छान लागते.
पण जरी तुमच्याकडे मसाला शिल्लक नाही बघा, तर तुम्ही हा येसूर आहे का नाही, ह्या येसूरची सुद्धा भाजी बनवू शकता.
हा मिरची पावडर टाकून.
हो, मिरची पावडर तुमच्याकडे असेल, कांदाची पेस्ट, लसणाची पेस्ट, परत दुसरी गोष्ट कशाची, खोबरं आहे का नाही, किंवा आलं बी टाकू शकता भाजीला तुम्ही.
हा हा का काही घेतलं बघा मी बी असं करू नका, लटपटीत भाजी टाकायचं आता त्यात.
चांगली भाजी होती, मस्त भाजी होती, कटमुट होती. आता ह्या पावडरने काय होतं तुम्ही बघा, ह्यात काय कलर आला आहे, पण ह्याने काय होतं मिळून येते भाजी. तुम्ही गरम मसाला वापरता, गरम मसाला वापरता,
हो मटर मसाला किंवा ह्याचा घरकुल मसाला वापरता, ती न वापरण्याऐवजी ही जरी वापरलं ना तरी तुमची भाजी एक नंबर होणार. हे टाकायचं.
हा
आता भाजी झाल्या बघा कशी होती भाजी, एकच नंबर.
मस्तपैकी बघा. हा
आता द्यायची नका हा का कसं असते का
लपथप जोरात झाले बघा, कडे भरून आली आहे. आता असं झालं की पोट म्हणतंय कधी जेव्हा वाढते ती,
बसा मग. वास असला खमंग आलाय, चाळणी होणार आहे भाजी, पण मीठ थोडंसं कमी टाकायला लागेल.
कधी ताट पुढे येतंय. नाही कसं असतं मसाल्यात लयच ठिकाणी बैल मीठ लय वापरते ती, पण आम्ही मीठ वापरत नाही लय, कारण का माहिती का मिठाने वजन वाढतं, पण आम्ही मीठ वापरत नाही, कारण लागलं तर मीठ घेता येतं, ज्या झालं तर काढता येत नाही.
पाणी पाहिजे का तुला?
काय कारभार
घे की पाणी, काय धर घे इथलं चिवच्या मागणी येऊन घे. आहे घे.
रडली काय पोरगी?
करत तुझी कुणी मारलं तुला?
तिला पाणी दिलं नाही.
होय, तुला कुणी मारलं सांग की मला. आजीने मारलं होय.
पुढ पुढ
तो डोळ्याची पान आल्या ओ माझ्या पोरीच्या डोळ्याची धारा आल्या. हा आजीच आपलं बरं आहे या.
म्हणलं पप्पा मायाचा आहे तिचं.
कारभारने लावलं सुख
कशाचं सुख आहे.
नाही व्हायचं. रडत होती बरं का स्वामीनी आज.
पुरेल का एवढं कालवण का होतं पाणी अजून?
असू दे, जास्त व्हायचं नाही तर काय झालंय
ठीक आहे बस.
बघ कशी गटमुट झाली. तर टाकलं का ती? हा हा बघा अशी गटमुट भाजी होती मस्तपैकी.
पोरगी गेली की हो.
आणि तरी
मीठ टाकायला आलं.
तरी स्वागी ती बरं का आपल्या मसाल्यानी महत्वाची. काय म्हणायचंय ग?
मग काय आळणी झाले वाईच मीठ टाकत्या धुती मी ठेव मग कामाची.
नाही लागलं तर घेता येईल ग, पण लय टाकू नको.
थोडं टाकते की तरी पण लय आळण्यात मग नाही चव येत.
हा लागलं तर घेता येतं, पण जे झालं तर बस ज्या घ्या जेवाय चला.
जेव आता झालंय कालवण.
मला दे जेवायला
होय व जेवा
चल, भूक लागली या.
बरं
पहिलं ताट दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा.
या इकडं.
पहिलं ताट दत्ताला, दुसरं ताट स्वामींना म्हणजे स्वामिनीला. श्री स्वामी समर्थ.
स्वामीला अंड चालतं का स्वामी?
बघा आता तू काय म्हणती या देवाची अंडीच घालून केलं आणि देवाचं नाव घेती ग. काय हाय का नाही तुला ग? हा लाईट काय चकाकती काय ग? होय
हो
ह्याच चकाकती लाईट. पण असून द्या, कशी गटमुट झाली भाजी बघा, कमेंट मध्ये सांगा. आणि या सगळीजण अंड्याची अंड्याचं लपथप.
खायला
हा बुर्जी नाही काय नाही, मस्तपैकी लपतप बनवलंय कारभारणीच्या हातचं. आहे का नाही ग?
मग बनवले खा क्या.
चला.